छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त नाशिक महानगरपालिकेत अभिवादन कार्यक्रम. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं विविध ठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन इथं उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर आणि उपायुक्त अजित निकत यांच्या शुभ हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी मुख्य लेखा अधिकारी दत्तात्रय पात्रुट, मुख्य लेखा परीक्षक बळवंत गायकवाड, वैद्यकीय अधिकारी तानाजी चव्हाण, कार्यकारी अभियंता जितेंद्र पाटोळे, आस्थापना सहाय्यक अधीक्षक रमेश बहिरम, जनसंपर्क अधिकारी योगेश क- कमोद तसेच इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. शहरातील शिवाजी गार्डन इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास उपायुक्त अजित निकत आणि जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच सीबीएस येथील अश्वारूढ पुतळ्यासही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अभिवादन केले. महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना व प्रेरणादायी कार्याला उजाळा देण्यात आला. उपस्थित अधिकाऱ्यांनी शिवाजी महाराजांच्या आदर्श, प्रशासन व पराक्रमाची आठवण करून दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.